नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाह सुद्धा येत्या काही काळात दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभूची काय होतीस तू आणि काय झालीस तू या मालिकेचा समावेश आहे. यासोबतच अभिनेत्री सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनरे यांची प्रमुख भूमिका असलेल्या या दोन मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यासोबतच झी मराठीवर सुद्धा दोन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये इच्छाधारी नागिन आणि गाजलेल्या देव माणूस या मालिकेच्या तिसऱ्या सीझनची घोषणा झाली आहे. अशातच आता आणखी एक नव्या मालिकेची घोषणा झाली. तर सन मराठीवर हुकमाची राणी ही मालिका लवकरच येते. या मालिकेची निर्मिती लागीर झाल्याचे अपे आमची कलेक्टर, लाखात एक आमचा दादा अशा लोकप्रिय मालिकांची निर्मिती करणारी अभिनेत्री श्वेता शिंदेची वज्र प्रोडक्शन ही निर्मिती संस्था या नव्या मालिकेची निर्मिती करणार आहे. श्वेता शिंदे नेहमीच तिच्या नव्या मालिकेत नव्या कलाकारांना संधी देत असते. आता या नव्या मालिकेत कोणकोणते कलाकार झळकणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर श्वेता शिंदेची निर्मिती असलेली हुकमाची राणी ही या नव्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात? यासोबतच सन मराठीच्या मालिका तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.